हिंदू धर्मात विविध सण आणि उत्सव मोठ्या उत्साहात साजरे केले जातात. यातीलच एक सण म्हणजेच होलिका दहन किंवा होळी पूजन होय. सात रंगाची उधळण करण्याचा, एकमेकांना प्रेमाच्या रंगामध्ये रंगवण्याचा सण होळी. होळी हा असत्यावर सत्याचा विजयाचं प्रतीक म्हणून साजरी केली जाते. होलिका दहनाला यात सर्वात जास्त महत्त्व आहे. होलिकेचं दहन आदल्या दिवशी रात्री करायचं आणि दुसऱ्या दिवशी मनसोक्त रंगाची उधळण केली जाते. फाल्गुन पौर्णिमेच्या रात्री म्हणजेच चोवीस मार्चला होलिका दहन करण्याची परंपरा आहे. मात्र यंदा होळी कधी साजरी करावी याबाबत कन्फ्युजन आहे. याचं कारण म्हणजे भद्रा काळ. कोणी म्हणते रात्री अकरा नंतर होलिका दहन करावे, तर कोणी म्हणते की रात्री साडेनऊच्या अगोदर सण साजरा करावा, अशी चर्चा सर्वत्र आहे. पण मात्र हा कन्फ्युजन पंचांगकर्ते मोहन दाते यांनी दूर केला असून रविवारी चोवीस मार्च सूर्यास्तानंतर कोणत्याही वेळी आनंदाने साजरा करावा असे ते म्हणाले. फाल्गुन पौर्णिमेला म्हणजेच चोवीस मार्चला होलिका दहन करण्यात येणार आहे. हिंदू पंचांगानुसार होळीच्या दिवशी दोन शुभ योग बनणार आहेत. वृद्धी योग हा रात्री साडेनऊ पर्यंत आहे, तर ध्रुव योग हा चोवीस मार्च पूर्ण दिवस असणार आहे. तर होळी दहनाचा मुहूर्त रात्री अकरा वाजून तेरा मिनिटे तर रात्री बारा वाजून सात मिनिटांपर्यंत असणार आहे. यंदा होळी पूजनावर भद्राचे सावट आहे. भद्रा काळात होलिका दहन करणे शुभ मानले जात नाही. होळीच्या दिवशी भद्रा काळ सकाळी नऊ वाजून चौपन्न ते रात्री अकरा वाजून तेरा मिनिटांपर्यंत असणार आहे. भद्रा कालावधीमुळे होळीच्या वेळेत कन्फ्युजन आहे. या सगळ्यावर पंचांगकर्ते दाते काय म्हणतात हे पाहूया. दाते गुरुजी म्हणतात की होळी हा असत्यावर सत्याचा विजयाचं प्रतीक म्हणून साजरी केली जाते. भारतीय संस्कृतीमध्ये कोणताही सण साजरा करण्याचा मुख्य हेतू सामाजिक सलोखा जपणे हा आहे. सणाच्या निमित्ताने सर्वांना एकत्र येणे हा आहे. सध्या साजरा करण्यात येणाऱ्या होळीचा हेतू लक्षात घेता आम्ही पंचांगामध्ये देखील होळीसाठी कोणतीही वेळ आणि मर्यादा दिलेली नाही. त्यामुळे सूर्यास्तानंतर रविवारी चोवीस मार्चला तुम्ही कधीही होळी साजरी करू शकता. सूर्यास्तानंतर कोणत्याही वेळी आनंदाने साजरा करावा असे दाते गुरुजी म्हणाले. तर मंडळी, सर्वांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.